मग आपल्या आळूच्या वड्या आज काय बेत आहे आमच्यात, आळूच्या वड्या, भात, इथं वरण, इथं अजून आळूच्या वड्या आणि इथं परतायच्या राहिलेल्या आळूच्या वड्या, इथं बाजरीची भाकरी. असं आहे आजचं जेवणाचं नियोजन. उद्या आहे आमच्या इथला दहावा. दहावा पण जोरदार तयारी चालली आहे दहाव्याची पण. स्वयंपाकाचं ह्याचं नियोजन दिसतंय बहुतेक, कारण भांडी बिंडी ट्रायलीत आणल्यात. इकडं चाललंय आजीचं वरण मिठाचं तिखट. दिदी हानती चक्रा खाते वड्यान पिती पाणी. वड्या खरपूस झाल्यात चांगल्या. आणि मला तर मैत्रिणींनो काहीच पचाना. काल भाकरी खाल्ली तरी पोटात दुखलं ना, आज खिचडी खाल्ली तर पोटात दुखते. पोटातच काय झालंय काय कळाना. आता उद्या दहावा सकाळचा झाला ना, संध्याकाळी घटस्थापना करायची. 5 दिवसात उगवल तेवढं उगवल. 5व्या दिवशी तर उठणार आहे काय, 4 दिवसात पण बसवावं तर लागलच. आता आमच्या इथं बरेचशी जवळचे म्हणतात परवा बसवायचा 7व्या माळ्याला, आणि आमच्या दुसरीकडं जरा भावकी ती म्हणतात 6व्या माळ्याला बसवायचा उद्याच दहावा झाल्या. मला पण वाटतंय 6व्या माळ्यालाच बसवावा, म्हणजे 7व्या माळ्याला हे करता येईल आपल्याला. कुरकुमला आम्हाला कुरकुमची देवी जायला लागतं ना, मग शिवचे पप्पा घरी असले तर मग जाईल कुरकुमला, असं आलंय डोक्यात. बघू आता जसं जमल तसं. घट असावं देवीच्या मंदिरात गाणे बिणे लागले की वाटतंय जावावं. मंगलात्यांना म्हणलं मी गायांकडं होते, मंगलात्याला म्हणलं तर म्हणले अगं मला पण लय गाणं असं म्हणजे टेप लागला की वाटतंय जावावं तिथं.
गाडी उद्या जायला तयार असतात. उद्या जायचं.
म्हणले मला वाटलं मलाच होतंय काय, म्हणलं वाजायला लागला कुणाला पण वाटतंच की बघायला जावावं, पण का सुतकामुळं नाही ना जाता यायचं. आता उद्या आमची घटस्थापनेचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल. उद्या पार 5-6 वाजता बसवणार आहे घट, कोणी कधी का बसवा ना आपलं. आजीकडून जरा हळद जास्त झाली, वरणाला जास्तच पिवळं दिसतंय. असं आजचं स्वयंपाकाचं नियोजन. आज स्वयंपाक झालाय लवकरच, अजून 7 वाजायच्यात. आता धार काढायची, वारं पण जरा सुटले त्यामुळं पाऊस येण्याची 100% शक्यता आहे. आता आजी घेते वड्या काढून. भांडी घासायच्यात आता दिदी भांडी घासूस तर आम्ही गायची धार काढतो, म्हणजे काय टेन्शन नाही. लय आता अवघड आहे या वर्षी तर काय काय माहीत, घटात बरीचशीच माणसं गेली, लय माणसं गेली. त्यामुळं आजीनं लावली मिस्त्री, त्यामुळं आजी काय बोला नाही. आजी मिस्त्री लावल्यामुळं गप्पही नाही तर तुम्ही म्हणसाल वेळ तोंडावर धरलाय कॅमेरा ना आजी का बोला ना, आजी बोला ना मिस्त्रीमुळं. आता देव बिव सकाळ दहावा झाला ना मग घासून काढावं लागते चांगलं, ह्यानं गोमतार टाकायचं सगळं काम केलंय तरी.
येऊ का मी पण?
पितांबरीनं देव घासायचं. हो का इकडे दिदी दिदी काय म्हणते बघ,
दादा डबा आणतो.
येऊ का मी पण?
कुठं जायचंय? हां ठेवते मोबाईल. हो का असं या बहीण भावंडांचं कंटिन्यू मोबाईल चालू असतात. ते वय पप्पांचा दिदीकडं माझ्याकडे व्हिडिओ काढते ना तो माझा या. आज लय दिवसानं वरण भात आणि आळूची वडी बनवली.
कवर नाही एवढा खास, पण
आतनं लय भारी चमक चकमक चकमक कर.
लय लय दिवसाचा मोबाईल आहे पण लय छान राहिला आहे. कशामुळं शिव आता तरी त्या मोबाईलचं लय हे करतो. त्याचा किती मध्ये मध्ये घोटाळा झाला पण त्याला ती बॅटरी तीन बरंच काय काय डिस्प्ले हे गेलं होतं मोबाईल.
हा तोच आहे आपला मोबाईल पण.
आता आम्हाला लागली काळजी.
आणि शिवचा फोटो.
उद्या ऊस चाळायला ट्रॅक्टरवाला येणार होता ना, आता पावसानं घातले वार. महिना झालं ऊस चाळायचा आणि पाऊस येतो, वाळलं की पाऊस येतो, ट्रॅक्टरवाला येतो पाऊस येतो. त्यामुळे आमच्या ऊसाची झाली फजिती. आता ऊस चाळायचा आहे. इकडं आपली भांडी ठेवल्यात बाहेर नेऊन घासायला. आणि आजी आणि दिदी आमच्या सारख्या चक्रा हाणत्यात, त्यांना एका जागा बसून दम नाही निघत आहे.
तुमचं ऊस,
शिव गेलाय पप्पांबरोबर जारानं.
तुमचं ऊस चाळणं मान्य नाहीये.
मान्य नाही पण त्यात गावात झालंय म्हणल्यावर चाळावं तर लागल आणि ऊस पडल, नाही चाळावा तर. अशी परिस्थिती.
जीवलीच नाही अजून माझ्या डोक्याच्या.
बंद कर ना गॅस, ती लय उदासली वांग्याची भाजी सकाळची.
आज आम्ही काय केलं माहितीये का? होय, आमच्या शाळेत ना मॅडम म्हणले की बॉन्डला नाही घ्यायचा बरं का.
त्या चटया आहेत ही.
मग
लय ठसाकले वांग सकाळचं, आजीनं लय ठसकावलं.
घेते काढून आता ह्यात. केलाय का बंद गॅस? केला.
सकाळी केली तुम्ही वांग्याची भाजी आणि चपात्या. आणि ह्यांना खाल्ल्यात दुपारी पप्पा आल्यावर 5 वाजता वडापाव पप्पा कामावून येताना घेऊन आलतं, त्यामुळं मग ह्यांना काय भूक नाही जास्त, म्हणून ते स्वयंपाक राहिला शिल्लक.
माझ्या डब्यात अख्खी चपाती तशीच माघारी आली असेल ना.
दिली टाकून. मम्मी म्हणेल आणली का वाटायची?
एक होती, एक.
एक नाही अर्धी.
हो कशी ती खात पण नाहीत नीट पोटाला.
दीड, दीड होती.
आपण सगळी काळजी करायची सगळ्यांची.
मग अर्धी खाल्ली.
दीडच दिल ते तुला.
तीच की मग दीड होती ना अर्धी खाल्ली.
तिला दीड चपाती नाही लागत.
आणि मी पण लाडक्या बहिणी, मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण आहे, मला पण पैसे भेटलं बरं का, आजीला पण भेटलं.
आता मोबाईल भेटणार आहे ना मोबाईल.
आता सगळ्यांच्याच कुठल्या नशिबात मोबाईल तवा भेटणाऱ्यांनाच भेटणार आहे. ती पण कुणाला भेटणार आहे, ज्या सरकारी सेवेत आहेत ना म्हणतात त्यांना भेटणार आहे. मी मोबाईलला व्हिडिओ पाहिलेला नोकरीला सरकारी त्यांना, आणि
सरकारी सेवेत म्हणजे म्हणजे त्यांना जी नोकरीला आहेत उलट त्यांना नाही लागाय पाहिजे, नाही द्यायला पाहिजे.
त्यांना तरी कशाला नाराज करायचं.
सरकारला त्यांनाच द्यायचं आहे ना. आता काय सगळं आपल्याला शेतकऱ्यांना देऊन बसते का काय? काय इकडं झाले पैसे वाढले आणि इकडं महागाई बी वाढली, इकडं आलं तर इकडं जाणार आहे. त्यामुळं कुठनं कुठं केलं तरी तसंच होणार आहे आपल्याला. या वड्या खायला मस्तपैकी मोबाईल पडला होता,
दादाच
हो का?
मस्तपैकी वड्या. हो का दिदीचं चालू आहे आमच्या कार्यक्रम.
कडक.
कडक नाही झाल्या कवाची. दादानी पीठ हे केलंय माहिती का?
त्यातनं नाही खावावं ताटातनं
तर खाल्ली ना.
होय.
एक तरी, पण तसं नाही खावावं, बाजूला घ्यावं.
बर.
आण ना ताई.
काय आणायचंय?
एवढे ही शिल्लक राहिली हा, म्हणलं सकाळ करतो उद्याच्याला.
फ्रीजमध्ये ठेवा की पातेल्यात भरून, कापा की येळेन आणि पातेल्यात भरा.
पातेल्यातच पण पातेलेच रिकामा नाही.
साड्या टाकल्यात पिकोला, ती गेली ती घेऊन. आता फार घट संपत आलं तरी साड्याच टाकाय नाही झाल्या.
ताई आण ना एक डबा आण आणि पातेलं आण, म्हणजे तिथनं उठाय धार काढाय उशीर होईल. जा लवकर पण कापून ठेवते, कारण सरणार नाही, हे मम्मीच्या वाट्याचे आहेत.
दोन डबा आणि एक दादाला
अजून मला उपासाचं काहीतरी बनवायचंय.
आणि हा अजून उपासाच करायचं.
का बनवलंय?
पातीला आण ना आणि डबा आण दादाला बारका, त्याला वरण काढून ठेवायला. दादा ऐकतोय का? घे पानं, तोड पानं, तू अजून घे, अजून घे.
खायला माणसं तरी आहेत का? इनमिन चार टकोरी.
हा ना, परत फ्रीज मध्ये ठेवल्यात, काय करू त्या पानाचं मग? ऐका ना ती.
पानाचं नाही काय प्रॉब्लेम. पानं ना जरा मोठी झाली की कुणी पण तोडतं घेऊन जातं.
त्यात वरण काढून ठेव ना.
नाही पण म्हणता येत नाही, नाही म्हणलं तरी ऐकत नाही ती, घेऊन जाते ती. मग आपल्याला घरी करायलाच भेटत नाही. म्हणून मी सकाळी सांगितलं होतं, म्हणलं आळूची पानं काढा तरी खायला होईल घरच्यांना. खायलाच भेटत नाही, जी येईल ती पानं घेऊन जातं. कोणाला नको म्हणल्यावर पण राग येतात. मग कसं म्हणायचं नको तरी.
आता पितरपाठ होता म्हणून नेत होते, आता कशाला नेत्यात?
पितरपाटात नेत्यात आणि अशी मध्ये आधी बी मस्त नेत्यात ते ज्याला खायचंय ते.
नेतात की हो.
त्यामुळे ते म्हणता पण येत नाही काय आणि बोलता पण येत नाही काय.
झालं झालं. म्हणजे कशी म्हणते झालं का?
चाललं की.
नाही झालं म्हणलं आता वरण त्यात.
आता आमच्या इथं 7 वाजता ना अंबाबाईच्या मंदिरात आरती चालू होती. ती गोंधळी मामा आलेले ती आरती म्हणतात, त्यामुळं वाटतं जावं.
7 वाजता जायचं का?
हा 7, 7:15लाच असते आरती.
उद्या उद्या
उद्या आपला सुतकाचा दहावा आहे ना, मग उद्या दहावा झाल्यावर जाऊ आपण.
संध्याकाळ जाय काय हरकत आहे.
हा ना, पण संध्याकाळचे धारण बिरण हेच तमाशा उरकत नाही. सकाळचं पायावर पडायला जाऊ समजा.
आता 7ला किती?
उद्या सहावी माळे, आजच पाचव्या माळ्याला जायला पाहिजे होतं.
7ला 5 मिनिटं कमी आहेत.
आपल्याला सुतकामुळं काय कळतच नाही.
हम्म.
पाऊस पण आल्यागत वाटतंय बाहेर. तिथे गेले दरवाजा लावून आता.
आज दिवसभर नाही, पण संध्याकाळनं काय त्याचं सांगता येत नाही.
हा ना, काल आलता दुपारचा थोडाच आलता, पण जास्त नाही.
थोडं वय पाणी पाणी झालं.
हिथं झालं, खालतं नव्हता आम्हाला तेवढा पाऊस. 1 किलोमीटर अंतरावर नव्हता पाऊस. अशा आपल्या वड्या आहेत ह्या आता उद्याच्याला, ह्या आजच्याला, शिवच्या वेगळ्या, आमच्या वेगळ्या. होत असते मैत्रिणीनो, ठसका सुटलाय, त्या वांग टाकाय नव्हतं थोड्यात पाहिजे, त्यामुळं परतलेलं वांग ह्यांना खायचंय.
वांग टाकले ना, परतलेलं वांग चांगलं लागत म्हणून झालं.
शिवराज आला आता पळत. शिवची मज्जा बघा नुसते कशी दार ढकलून देतो. जाऊ द्या, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
आता हे झाकायचं बघ ना कसं.
Bye bye.